हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण इथे दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे, ते पण हिरव्या वाटणातील एकदम अशी झणझणीत, एकदम मराठमोळ्या गावरान पद्धतीने हिरव्या वाटणातील भोपळ्याची भाजी आपण बनवणार आहे. बघा इथे मी हा दुधी भोपळा घेतलेला आहे, एकदम कवळाच आहे, तरी पण आपण त्याची साल काढून घेणार आहे, म्हणजे कसं आपला भोपळा लवकर शिजला जातो. इथे बघा कांदा घेतला आहे, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि ते गरम मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता, थोडे धने आणि ही कोकोनट पावडर आहे आणि हे खडा मसाला आहे. इथे आमच्या घरी असंच बनवलं जातं दुधी भोपळ्याची भाजी. हिरव्या वाटणातील खूप छान भाजी लागते, एकदम भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबरही खाऊ शकतो. थोडंसं नॉर्मल असं पाणीचा फक्त शितोडा द्यायचा आणि शिजवायची, खूप छान लागते. ही पुढचा देठ आहे ना काढून घ्यायचा त्याचा आणि एकदम अशा बारीक फोडी करायच्या, अशा जास्त मोठी फोडी नाहीत करायच्या. दुधी भोपळ्याची भाजी आहे ना खूप छान लागते खायला हिरव्या वाटणातील. मी तर नेहमी अशीच करते हिरव्या वाटणातीलच, कधी सुकी बनवते, कधी रक्तबी बनवते असे, कधी खि दुधी भोपळ्याचे खिसून असे, कधी पराठे बनवते, खूप छान लागतात पराठे पण. आणि दुधी भोपळा आपल्याला खूप खाण्यासाठी फायद्याचं आहे, आपलं कोलेस्ट्रॉल कमी होतं त्याच्यामुळे. आणि दुधी भोपळा रोज जर खाण्यात असेल तर आपल्या शरीरातील आहे ना पाण्याची पातळी आहे ना चांगली राहते त्याच्यामध्ये. हां, आमच्या घरी तर रोज दुधी भोपळ्याची भाजी बनवत असते, म्हणजे भाजी बनवते म्हणजे मी सूप बनवत असते रोज, त्याचा मी रेसिपी टाकणार आहे एक दिवशी व्हिडिओ, कारण का मी संध्याकाळी रोजच्या जेवणामध्ये दुधी भोपळा असतोच. खूप छान लागते दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्यामुळे आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल पण कमी होतं, खूप फायद्याचं असतं. इथं धने आणि ते ना एकदम असे जास्त पण नाही भाजायचे ते मसाले, थोडेसेच असे गरम करून घ्यायचे, म्हणजे त्याचा काय होतो सुगंध खूप छान येतो आपल्या मसाला ताजा बनवला तर. तुम्ही असं गरम मसाल्याची पावडर पण टाकू शकता. भाकरी केलेला तवा होता, म्हणलं चला त्याच्यातच भाजून घेऊया आपण आता, म्हणलं वाटण सगळं. भाकरी भात करून झाला आणि म्हणलं चला आता भाजीची तयारी करावी. हिरव्या मिरच्या इथं चार पाच टाकलेल्या आहेत, एकदम असं झणझणीत आणि तिखट मिरची आहे. आपण खारं वांगं कसं बनवतो त्याच पद्धतीने हे दुधी भोपळ्याची भाजी आहे. आमच्या घरी अशीच बनवली जाते, आई पण अशीच बनवते माझी. लहानपणी तर आमच्या दारातच असा वेल होता, पण ते ना वेगळे असे एवढे असे असे लांब दुधी भोपळे नव्हते, तसे थोडेसे असे बुटके यायचे, पण काय मस्त लागायचे ते खायला दुधी भोपळे. दारातच असा वेल होता, आता तर कुठे वेल दिसतच नाही. आपण आहे ना अगोदर फक्त हे धना धने आणि हा गरम मसाला आहे ना अगोदर पहिला बारीक करून घेणार आहे, नंतर सगळं एकत्र वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला.
एकत्र सगळा मसाला करायचा आहे. खूप छान लागतं, तुम्ही असं करून बघा. हे बघा आपलं तर पावडर एकदम मस्त झाली गरम मसाल्याची, धना पावडर हे. आणि परत त्याच्यातच मी ते हिरवी मिरची ते आणि हे कोकोनट पावडर टाकून घेतलेले आहे. <coughs> सुकं <coughs> सुकं खोबरं पण तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. हे बघा आपलं वाटण तयार झाले आणि शेवटी कोथिंबीर टाकून बारीक करायचं. नंतर कोथिंबीर टाकले बघा आणि थोडंसं पाणी टाकून बारीक करायचं ह्याला. हे बघा आपलं मस्त बारीक वाटण झालेलं आहे. इथे तेल टाकून घ्यायचं. आणि हो, मी तुम्हाला एक सांगायला विसरले, आता आपले ना आठवड्याचे तीनच व्हिडिओ येतील, सोमवार, बुधवार आणि शनिवार. थोडे दिवस नंतर ना मग आपले रेग्युलर व्हिडिओ येतीलच. इथं जिरी मोहरीची ना चांगली फोडणी देऊन घ्यायची मस्त तडतड अशी. आणि इथं तेजपत्ता टाकून घेतला, त्याच्यामुळे काय होतं भाजीला आपले छान स्मेल येतो. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर काय होतं मग हा मसाला टाकला ना मग सगळं अंगावरती तेल असं तडतड सगळं आपला गॅस पण खराब होतो, मग सगळं मसाला उडतो, गरम तेल एकदम गॅस फास्ट असेल तर आपला फुल. कढीपत्ता बी नंतरच टाकायचा ह्या मसाल्यासोबतच. डायरेक्ट तेलात टाकलं ना काय होतं मग तेल सगळं एकदम तडतड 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 उडत राहतं मग अंगावरती पण. मग नंतरनच टाकते मी कढीपत्ता. चांगला मसाला भाजून घ्यायचा हा अगोदर तेल सुटेपर्यंत. ह्याच्यात हळद टाकून घ्यायची आणि थोडीशी थोडा हिंग टाकायचा त्याच्यामध्ये. तुम्ही अशी लाल तिखटाची पण करू शकता, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. कुणाला हिरव्या मिरच्याचा आवडतो, कुणाला लाल तिखटाचा, कुणी डाळ टाकून बनवतं, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते बनवण्याची. आणि थोड्या वेळ आपण आहे ना हे झाकून ठेवू मसाला चांगला तेल सुटेपर्यंत. हे बघा आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यात आपण आहे ना भोपळा टाकून घेऊया. हे बघा मस्त तेल सुटले मसाल्याला आपल्या आणि खूप छान लागतो. हे असं बारीक फोडी केलेला. आणि तुम्ही असं करून म्हणजे असं परतून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा शितोडा देऊन जरी केला ना तरी पण चालतो. पण आता मी भाकरी केल्यात ना मग मी असं थोडंसं रसरशीत असा रस्सा बनवलेला आहे त्याचा, भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खायला येईल असं. खूप छान लागते भोपळ्याची भाजी.
भोपळा आठवड्यातून एकदा दोनदा तरी पण घरात केलाच पाहिजे. माझ्याकडे तर रोजच होतं. मी म्हटलं ना मी तुम्हाला एक दिवस रेसिपी दाखवेल तुम्हाला संध्याकाळचं, पण येऊन मला उशीर होतो ना आवरायला, मग मी रोज म्हणजे दुधी भोपळ्याचं एक वेगळ्या प्रकारचं सूप बनवते संध्याकाळचं. त्याच्यामुळे मला खूप फायदा झालेला आहे माझ्या हेल्थसाठी, वजन कमी करण्यासाठी. काय काय सूप बनवण्यासाठी मी काय काय त्याच्यामध्ये भाज्या वापरते ते तुम्हाला, आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे बनवण्याची. हे बघा असं चांगला वापरून घेतला आहे दोन तीन मिनटं आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे काय पाच मिनटातच आपला भोपळा पण शिजला जातो, मस्त तरी पण येते आणि चव पण छान लागते दुधी भोपळ्याला. जास्त पाणी नाही टाकायचं, कारण का आपल्या भोपळ्याला आहे ना अगोदरच हे असतं थोडंसं ओलसर असतं, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. पाचच मिनटात शिजतो. आपण आहे ना आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आता पूर्ण झाकून नाही ठेवायचं, मग काय होतं कालवण नितळतं आपलं, असं तरी नाही येत मस्तपैकी कालवणाला. हे बघा मस्त तरी आले आपल्या कालवणाला, छान झाला एकदम दुधी भोपळा. बघा मी केवढं पाणी टाकलं होतं त्या तेवढ्या पाण्यातच तो शिजला, जास्त पाणी पण नाही आटलं त्याच्यामधलं, एकदम असं खारे वांग्यासारखं. मला एक आज कमेंट आलेली, मी ती चिंचेची चिचवणी नाही का बनवलेलं बघा रेसिपी कढी, त्याच्यामध्ये काय ते मीठ टाकायला थोडं विसरले असेल मी, म्हणजे काय मीठ टाकलेलं पण ते व्हिडिओ एडिट करताना ते माझ्याकडून स्किप झालं असेल ना. तर ते मला एक ताई विचारत होत्या, कढी बनवले तुम्ही चिंचवणी, मीठ नाही का टाकलं त्याच्यामध्ये. घाय गडबडीत काय होतं एडिट करताना ना एखादा भाग आपला डिलीट होतो. हे बघा आपली भाजी तयार झाली.